रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या बाजार शेतमालाचे बाजारभाव वेगवेगळ्या बाजार समितीतील. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिली जी बाजार समिती आहे मित्रांनो, ही जी आहे कारंजा आहे. इथे हजार क्विंटलची आवक होती, नऊ हजार दोनशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर जे आहे इथे तुरीला भेटला. त्यानंतर आपण पाहणार आहोत मालेगाव वाशिम तूर बाजारभाव. एकशे ऐंशी क्विंटलची इथे आवक होती, दहा हजार सातशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. मुरुम तूर बाजारभाव इथे पाहणार आहोत आपण आता. स-, चौसष्ट क्विंटलची आवक होती, दहा हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. अकोला तूर बाजारभाव अठराशे सत्त्याऐंशी क्विंटलची इथे आवक होती, आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार एकशे चाळीस रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. अमरावती तूर बाजारभाव इथे आपण पाहणार आहोत. चार हजार तीनशे छप्पन क्विंटलची आवक होती, अकरा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. धुळे इथे मित्रांनो नऊ हजार नऊशे नव्वद रुपये तूर खपली. नंतरची बाजारपेठ परभणी आहे, बत्तीस क्विंटलची आवक होती, नऊ हजार रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ चिखली ही आहे, दोनशे सोळा क्विंटलची आवक होती, अकरा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त तूर इथे खपली. नागपूर तूर बाजारभाव इथे पाहू शकता, अठराशे त्रेपन्न क्विंटलची आवक होती, नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. हिंगणघाट तूर बाजारभाव बघू शकता, दोन हजार त्रेपन्न क्विंटलची इथे आवक होती, नऊ हजार रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार पाच रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ बघू शकता, वाशिम अनसिंग ही बाजारपेठ आहे, दीडशे क्विंटलची आवक होती, नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. अमळनेर इथे वीस क्विंटलची आवक होती, नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये तूर इथे जास्तीत जास्त दरानं खपली. अ, हिंगोली खानेगाव नाका इथे अडुसष्ट क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार दोनशे रुपये इथे तुरीला जास्तीत जास्त भाव भेटला. मनकापूर तूर बाजारभाव पाचशे सत्तावीस क्विंटलची या मार्केटला आवक होती, नऊ हजार सातशे पन्नास रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सातशे पस्तीस रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती परतूर इथे बघू शकता, एक्केचाळीस क्विंटलची आवक होती, नऊ हजार तीनशे पन्नास रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. लोणार तूर बाजारभाव इथे बघू शकता, तीनशे क्विंटलची आवक होती, हजार दहा हजार रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती मेहकर इथे दीडशे क्विंटलची आवक होती, नऊ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि अकरा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती वरोरा इथे अठ्ठावीस क्विंटलची आवक होती आणि दहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त इथे तूर खपली. वरोरा खांबाळा इथे आठ क्विंटलची आवक होती आणि दहा हजार रुपये इथे तूर खपली.
अंबाजोगाई इथे पाच क्विंटलची आवक होती आणि दहा हजार पाचशे पन्नास रुपये इथे तूर खपली. औराद शदा शहाजानी इथे बारा क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार सहाशे रुपये इथे तूर खपली. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया सिंधी इथे बघू शकता पंचेचाळीस क्विंटलची आवक होती आणि अकरा हजार रुपये इथे तूर या बा शेतमालाला जास्तीत जास्त बाजारभाव भेटला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी इथे वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.